सो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे गुढीपाडवा आणि माझ्याकडून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. तर आज आता पटकन मी आवरलेला आहे, अजून बाकी आहे केस वगैरे, पण रात्री ॲक्च्युली खूप उशीर झाला होता मेडिकलमधून यायला आणि मेडिकलचं आवरायला जवळपास 4 वाजलेले. परत घरी येऊन जेवण वगैरे करणं आणि 4:30, 5 वाजले त्याच्यातच. त्याच्यामुळे आता गुढी पण उभारायची आहे आणि हे आवरून परत मेडिकलमध्ये जाऊन, कारण की आज मेडिकलचं ओपनिंग आहे, तर तिकडचं रांगोळी वगैरे सगळं पूजा वगैरे ते पण खूप आवरायचं आहे. तर अजून खूप बाकी आहे आणि आता 9 वाजून गेलेले आहे फायनली. सो चला पटकन आता गुढीची तयारी करते आधी. आता माझी तर <laughs> झालेली आहे, <laughs> पटपट पटपट मी केलेली आहे. सो आता गुढीची तयारी करते. भरपूर जणांच्या गुढ्या पण उभारलेल्या आहेत. हे बघा, पुढच्या सोसायटीमधले, इकडचे नाही अजून उभारले. पण गुढी उभारून, कारण की ब्राह्मण काका वगैरे पण येतील तिकडच्या पूजेला, पटकन मला जाऊन रांगोळी वगैरे काढायची आहे. सो चलो स्टे ट्यून.
लावलं
काय राहिलं आता?
हळदी कुंकू लावलं.
हळदी कुंकू आणि बाकी वरचं झालं ना, हे आतमध्ये घालायला पाहिजे होतं.
नंतर झालं.
हां ओके, रांगोळी काढायची.
झालं आता. तुळशीला कुठं नैवेद्य? ठेव तुळशीला. फुलं वाटली.
इथं वरती तुळस वरती वरती इथे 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 पहिली कुंडी.
हो हो.
नारळ पडला का ना? ह्याला ना नाही, याला प्रसादाला मोहर लागतो ना.
मोहर पाहिजे पण आता काही आणलं नाही. माझं होतं, मी आता मला वाटलं तुम्ही आणलाय.
नारळ नारळ कुठे? ॲक्च्युली आता निघालेली आहे मेडिकलला. सगळं सामान घेतलेलं आहे. मागं काही पूजेचं वगैरे इकडे सामान ठेवलेलं आहे आणि आता जायचंय, पण आता केलेले आहेत काही पूजेचं सामान राहिलेलं आहे तर ते आणायला. तर आता ते आणतायत आणि जवळपास आता 10:30 10:45 झालेत, कारण की घरीच आम्हाला खूप उशीर झाला. कारण की घरी पण गुढीपाडव्याची पूजा वगैरे करणं होतं, त्यात जेवण वगैरे करायला लेट झालं, कारण की म्हटलं नंतर गेल्यानंतर काय परत आपल्याला काय वेळ भेटायचा नाही जेवायला वगैरे. सो मग पटकन जेवण वगैरे आवरून मग म्हटलं आता मेडिकलमध्ये पटकन आवरावं. तसं सगळ्यांना आम्ही दिलेलं आहे 12चा टायमिंग, पण अजून आमचंच आवरलेलं नाही. सो चला आता पटकन जाते आणि आता आवरून वगैरे रांगोळी काढावं लागेल सगळ्यात आधी. सो चलो. सो मी आलेली आहे मेडिकलमध्ये. तुम्ही पाहू शकता सगळ्या गोष्टी आम्ही रात्रभर जागून मॅनेज केलेल्या आहेत प्रॉपर. त्याच्यानंतर इकडे काकांची, ब्राह्मण काकांची तयारी सुरू आहे, तर ते इकडे पूजा वगैरे मांडतायत. तर मग मी बाकीच्या गोष्टी आवरल्या आणि म्हटलं चला आता रांगोळीला सुरुवात करावी. तर छान असं तिथलं झाडून वगैरे घेतलं आणि मग आता रांगोळीला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे हा होता की बाबा रांगोळी कशी काढावी किंवा काय डिझाईन वगैरे मी तर आधी काही फायनल केलं नव्हतं, कारण की 8 दिवस झालं खूप धावपळ चाललेली शिफ्टिंगच्या ह्याच्यात, खूप म्हणजे खूप धावपळ. रात्रीचं पण 4-5 वाजायचे घरी यायला आणि मग सगळ्या परत सकाळी उठून मेडिकलला, त्याच्यामुळे हे फायनल करायला टाईमच भेटला नाही. सो मग म्हटलं चला युनिटी मेडिकलच्याच लोगोने आणि काहीतरी असंच करून छान असं रांगोळी काढावी. तर मग चला रांगोळीचं काम सुरू आहे, तर बघूयात आपण फायनल रांगोळी कशी होतीये.
Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, 'cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar, just on my avatar. This world is so bizarre, empty out the reservoir. Yeah. I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop.
एक, दोन आणि तीन.
घेऊ का?
हो, घ्या. तुम्ही हळद घ्या, तिन्ही ठिकाणी घ्या. हा हा फुलवा माल्यादीने सुगंधीने मालती यादीने वै प्रभो मया आणि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृहीतां. गणपतीला आणि तोरणाला
इथं ना.
घ्या, मग कलश घ्या डोक्यावर.
रुमाल घे, रुमाल, रुमाल.
अहम. चला नाना, आता तुम्ही जावा. काकू, ते कलश ठेवून द्या इथं.
नाही रे.
हरि ओम इदको हवेः प्रदरणं मे अदुदशवीरको सर्वगणकुशते आत्मजनि प्रजासनि पशुसनि लोकसन्य वयसनि अग्निः प्रजां बहुलां मे करोद्वन्नं पयोरेतो अस्मासु दत्तो सुखकरता दुःखहरता वरदा विघ्नाशे सर्वे गुरुवे गोपालयाजे सर्वांगे सुंदर परिसिन्धुराजे पंचीजगे महामुक्तापराजे जय देव जय देव जय मंगलमूर्ति हो जय मंगलमूर्ति दर्शनमात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागजित वराज गौरी कमला चंदनाची जोडे कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभे तो भोरा गुणधर नो बोरे चरणी काकरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ति हो जय मंगलमूर्ति दर्शन मात्रे.
सो रिबीन वगैरे कट झाली. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. घरी जेवणाची वगैरे ऑर्डर ऑलरेडी दिलेली होती. तर मग काही पाहुणे आले होते घरी, तर त्यांना जेवण वगैरे वाढायचं होतं. त्याच्यानंतर माझे मम्मी वगैरे ते सगळे आले माहेरचे, तर मग त्यांचंही जेवण वगैरे झालं आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो मेडिकलमध्ये. तर इकडे नेमकी NDAची काहीतरी हे होती, रॅली होती आणि ते नेमके मेडिकलच्या समोरूनच चालले होते. तर मग तो एक सीन तुमच्यासाठी कॅप्चर केला. सो पहा.
तिथं राहिले का?
वायबॅक DS.
अहो, पाऊस द्या ना.
हा, द्या पटकन द्या.
बर.
किती देऊ दादा?
दोन दे ना तिला. दोन. आजीला द्या, आजी आणि बाबांना. हे केलंय का?
बस झालं. छान झालंय, मस्त झालंय. हा ना?
पार्सल देऊ का बापूचा? बापू, प्रसाद
हा हा हा. प्रसाद आहे ना.
बापू, पिशवी दे रे, पिशवी.
लाडू घेतले.
कागदात गुंडळून.
हे राजा, मी किती वर्षापासून
लागलं का? होय. ओ, घरी घेऊन जा. नाही नाही.
या की, या की.
नाही नाही.
थीम सगळीकडे सेम आहे ना?
क्रिएटर आहे तुम्ही, क्रिएटर आहे तुम्ही.
त्यांनी लगेच आपलं हे बघून लगेच दुसऱ्या ह्याला पाठवलं.
मोठी बातमी होती ना, तेच होतं बाहेर.
तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला की मी लगेच कमेंट कमेंट टाकणार, लेट पण थेट.
सगळ्यांना उरकते की नाही फोटो सेशन?
अहो, दिवसभरातून एकच काढलाय.
अरे बापरे.
मेमरी फुल झाली असेल. हा ना ताई?
वैष्णवी, जाताना समोसे घेऊन जा ना मला.
थांबा आता बाहेर येऊ द्या. चला आपण दोघं. चला चला चला.
तुम्ही तुला एवढी आवड काय आहे?
हा.
एवढी आवड काय आहे?
माझं कदाचित माझं काढताय.
श्रीरामचं ना?
सर.
कुठे बिल, कुठे?
सर.
बिल तिथं.
बाय वैष्णवी.
होतो आता इथंच बोलते सिरम.
चला. फार पुसून गेली. काय हालत झाली बघ तिची, काय हालत झाली अरे तिची.
सो आता निघालेली आहे घरी. जवळपास 12 वाजून गेलेले आहे आणि छान असं ओपनिंग वगैरे झालं. तर चलो बाय. सो व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Stay tune, bye.